व्यासपीठावरील सन्माननीय, मी वैभव अरुण कोकरे, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी हायस्कूलचा विद्यार्थी. मी आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे, मोबाईल हटवा बालपण वाचवा. मोबाईल हे आजच्या मुलांसाठी खाणं, पिणं, उठणं, बसणं, राहणं आणि झोपणं यापेक्षाही महत्त्वाचं झालेलं आहे. मोबाईल शिवाय आजच्या मुलांची परिभाषाच करता येणार नाही, कारण मोबाईल हे आजच्या मुलांच्या आर्थिक, मानसिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि कौटुंबिक आयुष्याशी निगडीत आहे. खरं तर दिवसाचे एकवीस तास अभ्यास करून एकवीसव्या वर्षी कलेक्टर होणारी आजची मुलं दिवसाचे एकवीस तास मोबाईलवरती चॅटिंग, रेटिंग, सर्टिंग आणि सेटिंग करण्यामध्ये वाया घालवतात. स्वतःच्या रक्तानं भारत मातेची प्रतिज्ञा लिहिणारे सुभाषचंद्र बोस कुठं आणि स्वतःच्या रक्तानं प्रेयसीचं नाव हातावरती लिहून फेसबुकवरती फोटो अपलोड करणारी आजची मुलं कुठं. ऐंशी टक्के मुलं दारू, सिगारेट आणि इतर मद्यपानासाठी मोबाईल पासून प्रेरित व्हायला लागलेत. आणि ऑक्सफोर्ड विद्यापीठाच्या प्राध्यापिका असलेल्या सुझेन ग्रीनफील्ड यांनी त्यांच्या संशोधनातून सिद्ध केलेलं आहे की आभासी जगतामध्ये वावरणारी ही आजची मुलं उद्या वास्तविकरित्या बोलायला सुद्धा घाबरतील. मग ओटावरचं बोलणं बोटावरती येणं, क्रिकेटच्या विकेटापासून राजकारणाच्या तिकिटापर्यंत मुलं मोबाईलवरती चर्चा करायला लागले. फेसबुकमुळे ना काही काही मुलं फक्त एका कमेंट पुरतेच मर्यादित झाले. आमच्या मनातली सगळ्यात मोठी आवड फक्त एका लाईक पुरती मर्यादित आहे. आमच्या डोक्यातला विचार फक्त एका कमेंट पुरता मर्यादित झाला आणि कृष्ण सुदाम्याची मैत्री फक्त फ्रेंड रिक्वेस्ट आणि एक्सेप्ट एवढ्या पुरतीच मर्यादित झाली. हा मोबाईलचा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. ये दुनिया है, इधर जाने का नहीं, वो बुलाती है मगर जाने का नहीं. मेरे दोस्तों, मोबाइल का इस्तेमाल करो मगर हद से गुजर कर जाने का नहीं, मगर हद से गुजर कर जाने का नहीं. लहानपणीची श्रीमंती कुणास ठाऊक कुठे हरवली? अरे लहानपणीची श्रीमंती कुणास ठाऊक कुठे हरवली? कधी काळी पावसाच्या पाण्यात झाजे आम्ही चालवली, कधी काळी पावसाच्या पाण्यात झाजे आम्ही चालवली. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्याचे अंकुशाचा मार, ज्याच्या अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे जाणं व्हावे लहानातून लहान, तुका म्हणे जाणं व्हावे लहानातून लहान. मोबाईलवर शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे यासाठी एका मागून एक पोस्ट करणारे मुलं जेव्हा त्यांचा स्वतःचा बाप शेतामध्ये राब राब राबतो तेव्हा त्यांच्या बापाच्या हाताला हात न लावता त्यांचे हात मात्र मोबाईलवर अडकलेले असतात. परस्त्री देवी समान अशी मोबाईलवर कमेंट करणारी मुलं जेव्हा रस्त्यानं चालत असतात आणि रस्त्यानं चालत असताना त्यांना एक सुंदर युवती दिसते तेव्हा त्या मुलीकडे त्या मुलांची नजर कशी व्हायते हे त्यांचं त्यांनाही कळत नाही. मग अशा वेळी मुलं मोबाईलचा योग्य वापर करतात का याचा विचार करणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. खरं तर तुकाराम महाराज म्हणाले होते की पुत्रा व्हावा ऐसा गुंडा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. परंतु आजच्या मुलांची काय परिस्थिती झाली की पुत्रा झाला ऐसा गुंडा की ज्याचा फक्त मोबाईलवरती झेंडा, त्याचा फक्त मोबाईलवरती झेंडा. आणि मोबाईलवरती असलेला स्वतःचा झेंडा गिरवणारी आजची मुलं मोबाईलमध्ये इतके गुरफटून गेल्यात की आजची मुलं म्हणतात, आहेस तरुण तर घे मजा करून, आहेस तरुण तर घे मजा करून, जाशील मरून लोक तुला टाकतील पुरून, लोक तुला टाकतील पुरून. हे आजच्या मुलांचे विचार झालेले आहेत. मला असं वाटतं आजच्या मुलांचे विचार असे असले पाहिजेत, आम्ही या देशाचे तरुण समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून, बेरोजगारीस टाकू मारून, गोरगरिबांना सोबत धरून आणि स्वतःला तेव्हाच म्हणू या देशाचे तरुण जेव्हा मोबाईलचा योग्य वापर करून भारताला महासत्ता टाकू करून, तेव्हाच आम्ही या देशाचे तरुण. हे विचार आजच्या मुलांचे असले पाहिजेत. मित्रांनो, मोबाईलचं तर व्यसनच आहे. आता पबजी फ्री फायरचं लागलंय. काय काय तर आता बी खेळत असतील. ती हॉस्टेलला अशी ओरडतात, घे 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 घे. अरे तू हॉस्टेलला आहे, चार चौघात आहे, अख्ख्या गावाला जाऊन हान हान दिसलं का, हान हान. म्हणजे ही बघून मला काय आठवतं माहितीये का, आमच्या गावाकडे मी पहिली दुसरीत असताना ती डुकरं धरायची गाडी यायची का नाही? अहो डुकरं व डुकरं काय साधी आहेत का? पिक्चर निघाला त्याच्यावर फॅन्ड्री म्हणून आपल्यापेक्षा मोठा सेलिब्रिटी झाला तो. हे आठवतं मला. जाता जाता एवढेच म्हणू इच्छितो, मोबाईलच्या जगात इतकं पण हरवू नका. अरे मोबाईलच्या जगात इतकं पण हरवू नका की मेसेज मधून हाय आणि समोर आल्यावरती बाय बोलायची वेळ येईल. आणि ऑनलाईन ओळखणारा व्यक्ती समोर येताच अनोळखी होऊन जाईल आणि ऑनलाईन ओळखणारा व्यक्ती समोर येताच अनोळखी होऊन जाईल. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवछत्रपती.